बातमी सोलापूर शहरातील हैदराबाद सोलापूर highway रोड परिसरातून येत आहे. हैदराबाद रोड येथील चंदन काटा परिसरामध्ये आत्ताच काही वेळापूर्वी एक भीषण अपघात झालेला आहे. एका ट्रकाच्या धडकेमध्ये दोन महिला ह्या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यातील एका महिलेचे जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. संबंधित जी महिला मृत्यू झाली आहे त्याचे नाव ज्योती बडगंचे असून जी गंभीर जखमी आहे त्याचे नाव जयंती उदगिरी असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान संबंधित घटनेचा पुढील तपास हे police करत आहे. Rajniti news चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.
सोलापूर हैदराबाद रोड येथील चंदन काटा येथे दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी चंदनकाटा येथून मुळेगाव रोडकडे दुचाकीवरून जात असताना सोलापूर हैदराबादकडे जाणाऱ्या रोडवर एका ट्रक क्रमांक MH 10 Z 2639 याचा मागील बाजूचा कट लागल्याने दुचाकीवरील दोन्ही महिला या खाली पडून गंभीर जखमी झाल्या. या अपघातामध्ये ज्योती यशवंत बडगंची वय वर्षे अंदाजे 47 राहणार तानाबाना चौक सोलापूर यांचा मृत्यू झाला असून जयंती कमलाकर उदगिरी वय वर्षे 53 राहणार राजस्व नगर सोलापूर या गंभीर जखमी झाल्या आहेत. सदर घटनेची नोंद सिव्हिल hospital police चौकीत झाली असून संबंधित घटनेचा अधिक तपास police करीत आहेत.